जय शिवराय, जय आगरी कोली मित्रांनो. आजचा ब्लॉग हा आपला एकदम आनंदाचा आणि मुक्या जनावरांना आणि पक्ष्यांना, पशु पक्ष्यांना आणि प्राण्यांना पाण्याचा शोध लावणार आहोत. खरोखर आज अत्यंत खूप मला चांगलं वाटतं की आज आपण पक्ष्यांना आणि मुक्या जनावरांना पाण्याचा शोध लावणार आहोत. खरोखर आज आनंद होतो, कारण की मुक्या जनावरांना सहजासहजी आता मे महिना चालू झालेला आहे, पाणी तर काय भेटत नाही, पण आपण त्यांच्यासाठी पाण्याची सोय देखील करणार आहोत. चला तर मित्रांनो, आज पाण्याचा शोध लावण्याचं काम करू, तिथे गेल्यावर भेटू. मित्रांनो, पाहू शकता जंगल भरपूर आहे आणि चाललंय आता पाण्याचा शोध लावण्यासाठी. आणि तिथे एक खड्डा मारून पाण्याची सोय करणार आहोत आपण पक्ष्यांच्यासाठी. पाहू शकता मोठी मोठी झाडे आहेत, किती हिरवंगार जंगल असा झालेला आहे आता. चला मित्रांनो, चाललोय आता पक्ष्यांच्या पाण्याची सोय करण्यासाठी. समोरच पाहू शकता इथे आपला झोपडीचं काम चालू आहे. मग आमच्या मोठ्या भावांनी बांधलेले आहे, दादानी, आमच्या दीपक दादानी. पाहू शकता तुम्ही इथे. आणि आता इथे आपला फावडा देखील आहे आणि आपण फावडा देखील घेणार आहोत. बघा तुम्ही, खूप चांगला असा निसर्ग आहे आणि खूप चांगला असा व्ह्यू असा आलेला आहे. पाहू शकता तुम्ही, भरपूर अशी जंगलामध्ये हवा देखील चालू आहे. तुमच्या ACला देखील फिक्की पाडील अशी थंडगार हवा येते या झाडांच्यामुळे. आणि खरोखर मित्रांनो, जर नेचर तुम्हाला सांभाळायचा असेल तर खरोखर तुम्ही अशी झाडे जगवा. आमची पाहू शकता भरपूर अशी मोठी मोठी झाडे आहेत आमची स्वतःची आणि हा नेचर आम्ही हा जपून ठेवलेला आहे. आणि खरोखर मित्रांनो, जंगलामध्ये आले तर प्रत्येकाने एक प्रयत्न करा का जेणेकरून तुमच्याकडे जर एखादी बिसलरी बॉटल असेल आणि तिच्यात पाणी जर काय असेल तर फेकून नका देऊ. तुम्ही एखादा खड्डा मारा आणि तिथे पक्ष्यांच्यासाठी पाणी टाका. पाहू शकता आता हातामध्ये घेतला फावडा, चाललंय. दुपारचे 12 वाजलेत, खूप असा ऊन पडलेला आहे आणि खास आज पक्ष्यांच्या पाण्याची सोय करण्यासाठी चाललंय. दीदी देखील आहे आमची, दादाची मुलगी. भरपूर असा ऊन आहे, पाहू शकता तुम्ही. चला मित्रांनो, मी आहे इथे, दीदी देखील आहे. चाललोय आम्ही आस्ते आस्ते. आता बघू, पक्ष्यांना पाणी पाजण्याचं काम करतोय आम्ही. चांगलं पुण्याचं काम आहे मित्रांनो. हा काम काम नाही तर हे आपलं कर्तव्य आहे, कारण की पक्ष्यांना आता उन्हाळ्यामध्ये पाणी काय प्यायला भेटत नाही, त्यांच्यासाठी आपण चाललो आहे पाण्याची सोय करण्यासाठी. चला मित्र, बघा तुम्ही, भरपूर असा जंगल आहे आणि आज तुम्हाला जंगलातली करवंद देखील दाखवणार आहेत, आंबे दाखवणार आहेत. म्हणजे जे काय आपल्याला बघायला भेटेल ते तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत बघायला भेटेल. आता आपण पोचलो आहे आपल्या विहिरीच्या इथं. विहिरीमध्ये तर पाणी थोडाच असेल, म्हणून मित्रांनो, पक्ष्यांना पाणी नाही भेटत, म्हणून त्याच्या विहिरीच्या बाजूलाच एक खड्डा मारू आणि तिथे पाण्याची पक्ष्यांना सोय करू. पाहू शकता, खूप चांगला असा वातावरण आहे इथे आणि खूप थंडगार अशी हवा देखील सुटलेली आहे. बघा मित्रांनो, असा व्ह्यू लवकर लोकांना अनुभवायला भेटत नाही, तर तुम्ही माझ्यामार्फत तुम्ही बघू शकता. भरपूर असा जंगल आहे आमचा हा. आणि इकडे देखील बघू शकता, मोठी मोठी झाडं आहेत आमची. हा आंब्याचं झाड आहे, आंबे भरपूर लागलेले आहेत, ते काही तुम्हाला दिसणार नाही माझ्या कॅमेरामधून. भरपूर अशी झाडे आहेत. मित्रांनो, तुम्हाला पाणी दिसत असेल, भरपूर आतमध्ये गेलं आहे पाणी आणि याच्यामधूनच रोज आपण पक्ष्यांना पाणी देणार आहोत, कारण की जो कोणी पण येईल तो याच्यामधनं पाणी काढेल आणि त्या डवऱ्यामध्ये पक्ष्यांना पाणी टाकेल. मित्रांनो, पाहू शकता, भली मोठी विहीर आहे, पण पाणी एकदम बुडाला गेलेलं आहे. मित्रांनो, पाहू शकता, आता इथे खड्डा करतोय आणि आपल्या पक्ष्यांना पाणी प्यायची सोय करतोय विहिरीच्या बाजूलाच, कारण की जो कोणी पण माणूस येईल तो विहिरीमधनं एक लांबडा काढून त्या पक्ष्यांना पाणी देण्याचं काम करेल. मित्रांनो, दिसतो ना, खड्डा खणायला घेतलाय मित्रांनो. बंद कर. मित्रांनो, एक आपण जुगाड केला पाण्याचा. एक बरणी होती आपल्याकडे, तिला कापली मी, अर्धी केली आणि तिच्यामध्ये एक छोटासा खड्डा खणला आणि त्या बाटलीच्या त्याच्यामध्ये पाणी टाकलं. पाहू शकता तुम्ही, आता छान असा त्याच्यामध्ये पाणी म्हणजे वेस्ट होणार नाही, कारण की पाणी आपल्या जमिनीमध्ये मुरणार नाही, त्याच्यासाठी हा प्रयत्न केला. मित्रांनो, जर कुणाला हा प्रयत्न माझा आवडला असेल पक्ष्यांच्यासाठी पाण्याचा, तर खरोखर लाईक आणि शेअर आणि सबस्क्रायबर जरूर करा मित्रांनो. आणि इथे प्रत्येकजण येणारा माणूस आता ह्या डबकीमध्ये पाणी टाकेल, कारण की पक्ष्यांना ह्योच पाणी प्यायला भेटेल. मित्रांनो, जो कोणी पण येईल तो या बॉटलमध्ये पाणी टाकेल आणि पुढे जाईल, कारण की जेणेकरून पक्ष्यांना ह्या बॉटलच्या मार्फत प्यायला पाणी भेटेल. मित्रांनो, खरोखर जर तुम्हाला आवडला हा ब्लॉग तर खरोखर लाईक आणि शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, दीदीने आणि मी खूप मेहनत घेतली, कारण की आता पक्ष्यांना पाण्याची सोय केली आपण. आता जाणार आपण जेवण करण्यासाठी. मित्रांनो, जेवण वगैरे घरून घेऊन आलो. चला तर मित्रांनो, आता जेवणाची वेळ झाली, वाजलेत आता हे दुपारचे 1:30. आता जाऊन जेवणार आपण ना. नंतर तुम्हाला झाडावरचे मोहाचे, म्हणजे मोहाला जी फळं येतात त्याची मोहाची भाजी करून खातोय आम्ही, ती फळं देखील दाखवतो. आणि थोडेफार आंबे देखील आहेत, पण ते आंबे काय तुम्हाला झाडावरचे दिसणार नाही, खाली पाडले तरच दिसतील. चला तर मित्रांनो, आता तिथं गेल्यावर भेटू.
मित्रांनो, आता पक्ष्यांना पाणी वगैरे देऊन झालेलं आहे आपल्या आणि आता आलो आहे आम्ही जेवण करण्यासाठी. चला तर मित्रांनो, आता जेवण करून घेऊ. पाहू शकता तुम्ही, जेवण देखील आलेलं आहे ताट आपला. या जेवाला घेतलंय जेवण आता हातामध्ये. मस्त मच्छी आहे.
पदवावं लागले जेवण.
पाहू शकता, भरपूर असं जंगल आहे आणि हा देखील मोहाचा झाड आहे आणि हा आंब्याचा झाड आहे. आंबे देखील लागलेले आहेत, पण ते काही दिसणार नाही आपल्याला. भरपूर असे आंबे आहेत. भरपूर आंबे लागलेले आहेत झाडाला आपल्या. हा शेठ, इकडे पदू देखील आलेला आहे शेतावरून.
इकडे मस्त पैकी जेवण हवं.
भरपूर झाडांची सावली देखील पडलेली आहे. पाहू शकता तुम्ही, घनदाट जंगल आहे आणि आज करवंद देखील लागलेले असतील. करवंद देखील तुम्हाला दाखवेल मित्रांनो. मी देखील चाललोय आस्ते आस्ते पुढे आता. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, मोहाच्या झाडाला दोरडे देखील लागलेले आहेत. फळं येतात, त्याची भाजी देखील करून खातात. आणि आज मोहाच्या फळांची आम्ही भाजी देखील करणार आहोत. पाहू शकता तुम्ही, भरपूर असा मोह आलेला आहे आपला. आणि आजूबाजूला आमची भरपूर अशी झाडे देखील आहेत. पुढे आंबे देखील आहेत, आंबे देखील आलेले आहेत. आणि मी आलो आहे आज जंगलामध्ये. पाहू शकता, हा आमचा जंगल आहे पूर्ण आणि भरपूर अशी झाडी देखील आहे. पूर्ण आता हिरवंगार झालेलं आहे. आणि आज मित्रांनो, आपण सर्वप्रथम सांगायचं राहिलं ते म्हणजे आज आपण पक्ष्यांसाठी पाण्याचा शोध लावणार आहोत. चला तर मित्रांनो, पुढे गेल्यावर दाखवतो मी तुम्हाला.